Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ झालेल्या 48 मोबाईलचा पोलिसांनी शोध लावला असून हे मोबाईल लवकरच फिर्यादींना सोपविण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त वैशाली कडुकर यांनी दिली. पोलीस आयुक्तालय हद्दीतील 1 जानेवारीपासून गहाळ झालेले मोबाईलचा शोध लावला आहे. यात एकूण हरवलेले 48 मोबाईल पोलिसांनी ट्रेसिंगद्वारे तपास करून शोधले आहेत. जवळपास 6,22,400 रुपये किमतीचे मोबाईल संबंधित अर्जदार मालक यांना परत करण्यात येणार आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर वैशाली कडुकर यांनी दिली.
मला मोबाईल गहाळच्या बऱ्याच तक्रारी प्राप्त होत असतात, तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण 1 जानेवारीपासून आतापर्यंत जे काही मोबाईल गहाळ झाले होते ते मोबाईल IMEI number आपण ट्रेसिंगसाठी लावले होते आणि झोन ऑफिसचे या ठिकाणी पोलीस नाईक बागलकोटे आणि पोलीस नाईक नायकवडी यांनी यामध्ये खूप परिश्रम घेतले आणि गहाळ मोबाईलपैकी 48 मोबाईल शोधून काढण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. जवळपास 6,22,000 रुपयाचे हे मोबाईल आहे, सर्व अँड्रॉइड मोबाईल आहेत. हे मोबाईल आपण शोधून काढलेले आहेत आणि झोन ऑफिसचे पोलीस नाईक बागलकोटे आणि नाईकवाडी यांचं खरोखर यामध्ये अभिनंदन, कारण त्यांनी खूप महत् प्रयासाने हे मोबाईल शोधलेले आहेत आणि 48 मोबाईल आपण गहाळ तपास करणारे जे काही IO आहेत त्यांच्या ताब्यात देणार आहोत. ॲक्च्युली हा कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त यांच्या उपस्थितीत मुद्देमाल परत देण्याचा घेण्यात येणार होता, पण सध्याची कोरोना संसर्गजन्य परिस्थिती लक्षात घेता आपण असा निर्णय घेतला की हे त्या त्या IOच्या ताब्यात देता येईल आणि IO मग ते अर्जदाराची किंवा तक्रारदाराला ते मोबाईल परत देतील. निश्चितच हे मोबाईल परत मिळाल्याने तक्रारदारांना आनंद होईल आणि इथून पुढे देखील माझ्या ऑफिसचे जे माझे सायबरचे काम करणारे पोलीस नाईक बागलकोटे आहेत, पोलीस नाईक नाईकवाडे आहेत, परत म्हणजे रीडर कानडे साहेब आहेत, त्यांनी असेच प्रयत्न करावेत आणि असंच अभिनंदनीय यश प्राप्त करावं आणि ज्या ज्या लोकांच्या गहाळ मालमत्ता आहेत त्या जास्तीत जास्त शोध घेऊन परत देण्याचा प्रयत्न करावा. मी पुन्हा एकदा या सर्व टीमचं अभिनंदन करते. Thank you.
सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त वैशाली कडुकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ कानडे, पोलीस नाईक अयाज बागलकोटे, पोलीस शिपाई नाईकवाडी यांनी पार पाडली. आपला मोबाईल एकदा गहाळ झाला किंवा चोरीला गेला की परत मिळत नाही, या आशेने निराश झालेल्या नागरिकांना आता आपले गहाळ झालेले किंवा चोरीला गेलेले मोबाईल मिळणार असल्याने नागरिकांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे.